कसं सांगता म्हणजे घटा ठिकाणी आहे ते कसं सांगता तुम्ही? हा, आहे कुठं? चैतन्य आश्रित. ए, अज्ञान कुठं आहे?
चैतन्य.
चैतन्याच्या आश्रित. सांगता कुठं तुम्ही?
घटात.
घटात. घटा ठिकाणी कसं काय बुवा, अशी शंका केली. वाचा पुढे, कोण वाचाय? इथूनच घ्यायचं ना श्री गुरुपासून. वाचा.
याचे उत्तर सांगण्यापूर्वी तुला असे विचारतो की मागे आभासाच्या सात अवस्था सांगितल्यावेळी आभासाच्या ठिकाणी अज्ञान आणि आवरण या दोन अवस्था
वाचलं होतं का रे?
हा.
हा, झालेली.
हा, अरे मग मागे शंका करायची ना मी.
हा.
आभासाच्या सात अवस्था सांगताना त्याचं अज्ञानावरून सांगितले, का केले नाही? तर शिष्य म्हणतो पुढे वाचा.
त्यावेळी मला असे वाटले की कुटस्थाश्रित असलेले अज्ञान आणि आवरणाचा अभिमान आभास आपल्या ठिकाणी राहतो.
हा, त्यावेळी काय वाटलं म्हणे मला, कुटस्थात असलेले जे अज्ञान आणि यावर अभिमान आभास आपल्या ठिकाणी धरतो म्हणून शंका नाही. पुढे.
वास्तविक अज्ञान आणि आवरण कुटस्थ चैतन्याश्रित आहे.
हा, अज्ञान आणि आवरण कुठे आहे? कुटस्थ चैतन्य आश्रित आभास चेतन आहे म्हणून. पुढे.
त्यास कुटस्थाश्रित असणाऱ्या अज्ञानाचा व आवरणाचा अभिमान होणे असंभवनीय आहे.
हा, त्याला कुटस्थित असणाऱ्या अज्ञानाचा आवरणाचा अभिमान होणे संभवनीय आहे, म्हणजे संभवेल बुवा. पुढे.
पण घट जड असल्यामुळे त्यास अभिमान होणे शक्य नाही म्हणून.
हा, जड घाटला अभिमान होईल का? चेतनाला होईल अभिमान, आहे की नाही? पण जड घाटला होईल का?
नाही.
नाही होणार. पुढे.
श्री गुरु, अज्ञानाचा मुख्य आश्रय चैतन्यच आहे.
हा बघा, ए लक्षात ठेवा, अज्ञान कुठं राहतं?
चैतन्य.
चैतन्य ठिकाणी. आलं लक्षात? हा. अज्ञानाचा मुख्य आश्रय चैतन्यच आहे. पुढे.
आभास किंवा घटादी पदार्थ हे नाहीत.
हा, लक्षात आला का विषय? अरे आभासही नाही आणि घटादी पदार्थ सुद्धा नाही, तर चैतन्य आश्रितच आहे. अज्ञान कुठे आहे?
चैतन्य आश्रय.
हा, पुढे.
कारण ते अज्ञानाचे कार्य आहे.
कोणाचं कार्य आहे?
अज्ञानाचे.
पदार्थ. आता हे पदार्थ एक अज्ञानाचं कार्य, हे अज्ञानाचं कार्य, सर्व कशाचं कार्य सर्व हे?
अज्ञान.
त्या चैतन्य आश्रित. पुढे वाच.
जे ज्याचे कार्य असते ते त्याचे आश्रय होत नाही.
जे ज्याचे कार्य असते त्याच्या काय होतंय? आश्रय होत बरोबर आहे का?
नाही.
जे ज्याचे कार्य असते ते त्याचा आश्रय होत नाही. पुढे.
ज्या माहितीचा घट कार्य असतो त्याच माहितीचा तो घट आश्रय होत नाही.
हा, ज्या मातेचा घट कार्य असतो, असतो की नाही कार्य असतो, त्याच मातेस तो घट आश्रय होत नाही. मात्र घट आश्रय होईल का?
नाही.
पुढे.
म्हणून अज्ञानाचा आश्रय आणि विषय हे दोन्ही चैतन्यच आहे.
बस, अज्ञान कुठं राहिलं मग? अज्ञान असो बरं का, अज्ञान आणि आश्रय कुठं राहिले? चैतन्याचे चैतन्य, दोन्ही चैतन्याच चैतन्यच आहे. अज्ञान चैतन्य, त्याचा आश्रय सुद्धा काय?
चैतन्य.
चैतन्यच आहे. म्हणजे चैतन्याचाच व्यवहार आहे. सर्व जगात काय आहे? सर्व चैतन्यच.
चैतन्याचा व्यवहार.
पुढे अवघे चित्र लोकी आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा
चैतन्य.
चित्त ठेवले.
माया जगन्नाथ, बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जगन्नाथ, एका जन एक पण उभा, चैतन्याची शोभा आहे का नाही?
अनाथ शोभा तैसे.
हे तुम्हाला त्या अभंगावरती चिंतन करते. कोणत्या? ए नाही, अवघे
अवघाचे संसार.
अवघे
अवघे चित्र आनंदाचे आता चरणी जगन्नाथ.
लक्षात आला का विषय? लक्षात आलं का?
हा हा.
म्हणजे अवघे चित्र लोकी आनंदाचे आता, म्हणजे एका जनार्दनी चैतन्याची शोभा.
एकपणे उभा.
हे सर्व चैतन्यच आहे. जग हे काय आहे?
सर्व चैतन्य.
चैतन्यच आहे. चैतन्य नावाचं नाही बरं का, हे चैतन्य आहे. चैतन्य म्हणजे परब्रह्म चैतन्य आत्मा. आजर असा विषय हे चैतन्यच आहे. चैतन्य हवाचा पुढे.
चैतन्याचे सच्चिदानंद रूपाने ज्ञान होऊ न देणे हेच अज्ञानाचे चैतन्य.
बा चैतन्याचं सचित आनंद रूपाने कळलं का? चैतन्य कसं आहे? सचित आनंद रूप आहे. हा आहे की नाही? जो आनंद सत्य प्रकाश
विभू आणि आधार नाम.
आधार नाम रसात बुद्धी बुद्धी नाही जाणे आणि जाणे असतो अपार शुद्ध परमात्मा. चैतन्याचं सचेतन रूपाने ज्ञान होऊ न देणे न देणे हेच अज्ञानाचे चैतन्याच्या ठिकाणचे आवरण हे आलं. म्हणजे ते असणार चैतन्या ठिकाणी अज्ञान आहे ना, पण सच्चिदानंद रूपाने ज्ञान होऊ देत नाही.
नाही.
वाचा पुढे.
ते आवरण घटातील जड वस्तूच्या ठिकाणी असण्याचे जरुरी नाही.
हा, ते आवरण घटादी जड वस्तूच्या ठिकाणी असण्याची जरुरीच नाही. जड वस्तू असं राहिलंच कसं आहे का नाही? जड वस्तू ठिकाणी राहतं मग चैतन्य हे कुठं राहतं? ते अज्ञान चैतन्याच्या आश्रित. काय म्हणत राहतं?
चैतन्य.
पुढे.
कारण जड वस्तू स्वतःच आवृत म्हणजे ज्ञान शून्य आहे.
हा, जड वस्तू काय तर ज्ञान आहे होय? घटाला ज्ञान आहे का?
नाही.
आता या वस्तू ज्ञान आहे का?
नाही.
मग तिच्या ठिकाणी कसं आहे मग अज्ञान कुठं राहिलं? मग आवरण आणि अज्ञान चैतन्याच्या आश्रित.
चैतन्याच्या
पुढे.
ज्याप्रमाणे एखादी गुप्त गोष्ट कोणी बोलले म्हणून त्याचे तोंड बांधणे योग्य नाही. योग्य आहे.
हे वाचलं होतं का का?
नाही.
नाही.
हा, एखादा माणूस बोलू नये मग त्याचं तोंड दाबायचं. मुख्या तोंड कशाला दाबायचं? अरे मुख्या तोंड दाबायची गरजच नाही ना.
गरजच नाही.
तोंड कोणा दाबायचं? जो बोलतो गुप्त गोष्ट सांगेल बा, मग ते तोंड दाबायचं.
जे बोलते त्याच.
अरे मुका बोलत असेल तोंड दाबायची काय गरज आहे? वाचा पुढे.
मुखाचे तोंड बांधण्याचे जरुरी नाही.
पुढे.
त्याप्रमाणे घटाच्या ठिकाणी अज्ञान आणि त्याचे आवरण असण्याचे जरुरी नाही.
बघा, घटाच्या ठिकाणी अज्ञान आणि आवरण असण्याची जरुरी, कारण ते जड आहेत ना. जडाच्या अशा आधीच कसं राहील ते?
पुढे.
हे सर्व खरे, परंतु चैतन्याश्रित असणाऱ्या अज्ञानाचा असा काही विलक्षण स्वभाव आहे की
बघा, चैतन्याचा असा काही असणारा विलक्षण स्वभाव आहे. कसा विलक्षण स्वभाव आहे वाचा.
ते अज्ञान चैतन्यास आवरण करून आवश्यकता नसतानाही चैतन्याच्या ठिकाणी असणाऱ्या स्वरूपतः जड पदार्थासह आवरण करते.
अज्ञान चैतन्याचं आवरण करून आवश्यकता नाही, चैतन्य ते झाकू शकत नाही. अज्ञान काय करू शकत नाही? झाकू शकत नाही.
झाकू शकत.
तर नसताही चैतन्या ठिकाणी असणाऱ्या स्वरूपाचा जड पदार्थासही आवरण करते. झाकू शकत नाही तरी सुद्धा काय करते ते? आवरण करते.
आवरण करते.
हा, पुढे.
दीपप्रकाशावर आवरण घातले असता त्या दीपप्रकाशाचे भासणाऱ्या दुसऱ्या अप्रकाशित वस्तूवरही निरपेक्ष आवरण पडते.
हा, आवरण आहे का, दीप प्रकाशावर आवरण घातले असतात. दिव्यावर काय घेतलं? झाकून घेतलं. काय घातलं?
दाखवून.
दिवा लावला, त्याच्यावर झाकलं. आता प्रकाश दिसेल का? काय दिसेल का? दिसणार नाही. त्या दीपा प्रकाशापर्यंत भासणाऱ्या दुसऱ्या अप्रकाशित वस्तूवर निरपेक्ष आवरण आत पडते. काय होते? आवरण पडते. पुढे.
असा प्रत्यक्ष अनुभव आहे.
आहे पुढे.
ज्याप्रमाणे चैतन्याश्रित अज्ञान चैतन्यास आवरण करून त्या चैतन्याश्रित असणाऱ्या घटादी जड वस्तूसह आवरण करते.
हा, त्याप्रमाणे चैतन्य अज्ञान चैतन्यास आवरण करतं, झाकतं चैतन्याला. अहो शेवाळ आहे ना, पाण्यावरच निर्माण होतं, पाण्याला काय करतं?
झाकून टाकतं.
झाकून टाकतो.
तसं चैतन्यावरच राहते असं चैतन्याला झाकून टाकतं. आवरण त्या चैतन्याचं असणाऱ्या घटातील जड वस्तूसही आवरण करते. घटाला झाक, चैतन्याला झाकतं, घटाला काय करते? आवरण झाकतं.
झाकतं.
पुढे.
म्हणून घटाश्रित अज्ञान व तत्कृत आवरण आहे असे सांगितले.
हा, मग कसं काय सांगितलं बाबा? घटाश्रित अज्ञान व तत्पुरतं आवरण असं सांगितले, कारण ते <clears throat> चैतन्याला झाकतं ना ते. पुढे.
अज्ञानाने आवरण केलेला घट त्या आभासासहित अंतःकरणाची वृत्ती व्यापते.
बरं का, अज्ञानाने आवरण केलेला घट म्हणजे घटाला अज्ञान झाकलं ते, त्या आभासासहित अंतःकरणाची वृत्ती व्यापते.
हा.
काय करते? हा, आभास अंतर्वृत्ती काय करते? व्यापते.
व्यापते.
लक्ष द्या, त्यात तो वृत्त्यांश आहे, ज्ञानाचे आवरण दूर करतो. पुढे.
आणि त्या वृत्तीत असणारा आभास घटादी जड पदार्थाचे ज्ञान करून देतो.
आणि त्या वृत्ती असणारा आभास घटादी जड पदार्थ ज्ञान करून देतो. पुढे.
याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आभास म्हणजे अधिष्ठान चैतन्याचे अंतःकरणात झालेले विशेष ज्ञान.
त्याचा स्पष्ट अर्थ कसा आहे म्हणे, आभास म्हणजे अधिष्ठान चैतन्याश्रित अंतःकरणात झालेले विशेष ज्ञान. आलं? आभास, आभास म्हणजे काय? तर ते अंतःकरण विशेष झालेलं ज्ञान. पुढे.
ते ज्ञान अंतःकरणावृत्तीबरोबर घटापर्यंत जाते.
हा, ते ज्ञान अंतःकरण वृत्ती बरोबर घटापर्यंत जाते ना.
आभास जातो म्हणजे ज्ञान जातं ते. हा, पुढे.
आणि जेव्हा अंतःकरण वृत्ती आवरण दूर करून घटावर होते.
हा, ज्या वेळा अंतःकरण वृत्ती आवरण दूर करून घटाकार होते, वृत्ती काय बनते? घटाच्या आकारात.
घटाकार.
तेव्हा तेव्हा
तेव्हा त्या वृत्तीला विशेष ज्ञानही घटाकार होते.
हा, विशेष ज्ञान सुद्धा कसं बनतं ते? घटाच्या आकारात.
घटाच्या आकार.
पुढे.
म्हणजे त्या ज्ञानास घटाचा आकार प्राप्त होतो.
म्हणजे त्या ज्ञानास काय होतो? घटाचा आकार प्राप्त होतो.
होतो.
घट म्हणजे कळतं का तुम्हाला? घट म्हणजे काय? हा,
घट म्हणजे
घट नाही कळालं तुम्हाला आतापर्यंत? हा, अरे कोणाला घट काय, घट काय कळला का तुम्हाला? घट घट काय? हा, अरे घट कळालं नाही की नाही? घट म्हणजे काय?
हे
कसे रे सर्व त्याच्यावर चाललंय ना.
घट म्हणजे जड वस्तू.
घट म्हणजे जड वस्तू कसं होईल रे? अरे त्या चित्रात तुम्हाला कसा घट दिसला? कुठे चित्र ते?
आवरण.
ते काय दिसलं तुम्हाला तिथं?
प्रमेय.
प्रमेय चेतन.
अरे घट दिसला का तिथं?
हो.
हा.
कसा आहे तो घट म्हणजे नाही कळलं तुम्हाला?
घट म्हणजे
आवरण आवरण.
अरे घट म्हणजे कळलं काय ते?
आवरण ज्ञान होतं, आवरण बाजूला झालं ना.
अरे ते नाही मी विचारतो तुम्हाला, घट म्हणजे वस्तू काय माहीत झाली काय?
हा.
काय?
घट.
अरे घट म्हणजे कळाला काय शब्द आहे?
मातीने तयार.
माती तयार झालं घट.
बा, ह्यो म्हणला मातीने तयार झालं घट. अरे कुंभार तयार करतो ना.
हा, मग ते घट माहिती आहे ना मला.
आणि मग मी काय विचारतो तुम्हाला?
घट कळाला, मला वाटलं याच्यातलं विचारायचे काही.
ह्याच्यातलं काय विचार? घट म्हणजे तुम्हाला कळालं का म्हणलं मी घट घट काय?
घट कळाला.
सर घट घटच चाललं ना हे.
हा.
घट शब्द कळाला का तुम्हाला?
हा,
घट म्हणजे काय रे?
गाडगन त्यात.
गाडगंती तयार करतो कुंभार.
कुंभार तयार करत असतो. तुमच्या गावाला आहे कुंभार? काही गाडगं पाहिलं ना मग? चला, कळलं का? लक्षात आला का विषय?
हा.
चला वाचा.
यालाच आभास घटाचे प्रकाशन करतो असे म्हणतात.
म्हणजे यालाच काय म्हणतात? घटा आभास घटाचे प्रकाशन करतो. पुढे.
या रीतीने बाह्य पदार्थ ज्ञानाचे वेळी वृत्ती व आभास या दोघांची व्याप्तीची जरुरी आहे.
हे इथंच थांबवतो या रीतीने ना. हे पुढे सोडायला लागा, मग वाचत लई लांब लागतो वाचत, मग समजत नाही. त्याच्याकरता इथं थांबवतो ना.
हा.
लक्षात ठेवा.